आहे. आपण म्हणल्याप्रमाणे मला प्रदीर्घ असं प्रशासकीय कामकाजाचा अनुभव आहे आणि सेवानिवृत्त होत असताना मला आदरणीय एकनाथरावजी शिंदे, राज्याचे मुख्यमंत्री, यांच्यासोबत काम करण्याची संधी भेटली. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची समाजाप्रती असलेली बांधिलकी आणि त्यांची काम करण्याची पद्धत याची मी प्रेरणा घेऊन सामाजिक काम करण्यासाठी आता मी मुखेड आणि कंधार विधानसभेतून काम करत आहे. या भागामध्ये विकासाची विविध योजना आणावेत. केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत. आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांची जी प्रेरणा आहे ते घेऊन मी या मुखेड आणि कंधारमध्ये काम करत आहे. महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस सर आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांनाही माझ्या कामाची पद्धत माहीत आहे आणि महायुतीमध्ये जो निवडून येईल त्याला उमेदवारी देणं फार आवश्यक आहे. त्यामुळे माझी वरिष्ठावर श्रद्धा आहे आणि आपण बघता लोकांचा पाठबळ एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीशी आहे, तर हे तिन्ही मान्यवर माझ्या बाबतीत जो निर्णय घेतील मला तो मान्य राहणार.